शिळ्या भाकरीचे तुकडे हो, आणि हे ना मला खूपच जास्त आवडतात. लहानपणापासून तर आत्तापर्यंत मला खूप आवडतात. चपातीचे असो किंवा बाजरीच्या भाकरीचे असो, ज्वारीच्या भाकरीचे असो, कोणतेही. तर आज मी ना ज्वारीच्या भाकरीचे केले होते. मला 2-3 दिवसापासून असं ठरवायचं होतं, म्हणजे ठरवलं होतं की मला तुकडे बनवायचेत. तर इथे मी ना रात्रीच 2 भाकरी जास्त करून ठेवल्या होत्या रात्री. त्याच भाकरी ना सकाळी उरलेल्या मग मी मिक्सरमधून बारीक वाट म्हणजे हे करून घेतल्या, क्रश करून घेतल्या. बघू शकता अशा प्रकारे. तर तुम्हाला हाताने पण चुरायच्या असतील तर तुम्ही तसं पण करू शकता. उन्हामध्ये वाळून पण होतात. पण ना मला इतका वेळ म्हणजे दम नाही निघणार ना, म्हणून मी असं मिक्सरमध्येच बारीक करतीये. आणि त्यानंतर आता बनवायला घेतले होते इथं मी तुकडे. आणि कोणाकोणाला आवडतात मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर यासाठी खूप जास्त काही लागत नाही, एकदम कमी साहित्य लागतं आणि खायला ना इतके टेस्टी लागतात. पोहे काय खाता तुम्ही, हे ना तुकडे एकदा खाऊन पहा, खूपच टेस्टी लागतात. तर इथे आता बनवूया. त्यासाठी मी ना इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये ना मी शेंगदाणे देखील टाकलेले आहेत. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील तर तुम्ही नका टाकू, मला आवडतात म्हणून मी टाकते. तुम्ही म्हणजे सौताले देखील टाकू शकता, पण मला बारीक केलेलेच आवडतात. त्यानंतर मी इथे घेतले होते 2 टोमॅटो, छोटे-छोटे आहेत ते. आणि त्यानंतर ना एक कांदा घेतला होता मी. मला कांदा एवढा आवडत नाही त्यामुळे मी एकच घेतला होता. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही 2 कांदेसुद्धा कापू शकता. ते म्हणजे तुमच्या तुकडे किती प्रमाणात आहे त्यावरती आहे ते म्हणजे. त्यानंतर आता इथं कट करून झालं होतं. आता इथे ना मला ठेवायची होती कढाई आणि या कढाईमध्ये खूप जास्त जळतं, मला अजिबात आवडत नाही ही कढाई. पण आता काय करणार, घेतली आहे म्हटल्यावर याच्यातच करावं लागणार आहे. दुसऱ्या आता घासायला आहेत, बघू शकताय. आता हे झाल्यावरती भांडेसुद्धा घासायचे आहेत. मला आज खूप जास्त गडबड होती आणि उठायला पण उशीर झाला होता, त्यामुळे ना सगळी कामे माझी लेट लेटच होती. तर मी अगोदर कढाई तापायला ठेवली आहे, त्यानंतर त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि मग नंतर जिरे मोहरी टाकलेले आहे आणि मग कांदा कापलेला टाकलेला आहे आणि नंतर ना मी टोमॅटो देखील टाकलेला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे ते छान खमंग होईपर्यंत. आता ही कढाई खूप जास्त जळते खालून, म्हणून मी गॅस खूप जास्त बारीक केलेला होता आणि स्टीलची आहे ना त्यामुळे. तर नंतर इथं मग मी बारीक केलेलं इथं हे टाकलेलं आहे वाटण, जे आपण मिक्सरला बारीक केलेलं होतं, मिरची, शेंगदाणे आणि लसूणचं. तर नंतर इथं छानपैकी ते हे करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं आणि नंतर टाकायचे आहे हळद. आता हळद टाकल्यावरती थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला इथं बारीक केलेले तुकडे देखील टाकायचे आहेत. तर त्या तुकडे म्हणजे तुमच्या भाकरीत जर खूप जास्त कडक झाल्या असतील ना तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिपकासुद्धा देऊ शकता. पण मला पाण्याचं आवडत नाही, ते खूप जास्त चिकचिक होतात. मी ना असंच बनवत असते. आणि वरतून तुम्हाला थोडंसं नंतर तेल टाकायचं आहे, थोडंसं परतल्याच्या नंतर, अगोदर नाही टाकायचे, मग खूप छान टेस्ट येते. आता इथं कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली. आता इथं छान परतून घेते आणि बघू शकता किती छान आपले तुकडे झालेले आहेत. तर या तुकड्यांसोबत जर ताक असेल ना तर एकच नंबर. ताक आणि तुकडे इतके छान लागतात. जर बाजरीचे तुकडे असेल तर म्हणजे खूपच छान लागतात ताक आणि तुकडे. तुम्ही नक्की ट्राय करा एकदा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला तुकडे आवडतात का? तर आता इथे सगळं बनवून झालंय माझं. बघू शकता किती छान मोकळे-मोकळे झालेले आहेत. जर टोमॅटो टाकला ना तरी पण चिकचिक नाही झालेले. अगोदर ना टोमॅटो छान परतून द्यायचा, जास्त सुद्धा नाही परतायचा. आणि यातले टोमॅटो मला खूप जास्त आवडतात, म्हणजे असे थोडेसे हे झालेले असतात ते. आणि त्यानंतर आता इथे बनवून झाले होते, मग घेतले मी वाढून आणि आता मला जेवायचं होतं, म्हणजे नाश्ता करायचा होता. आणि त्यानंतर आता स्वयंपाक देखील बनवायचा होता. आता पलीकडनं मला छोलेची भाजी मी शिजायला टाकलेली होती. त्यानंतर चपात्या बनवायच्या होत्या. तर इथं कसे झालेत कमेंट्समध्ये नक्की सांगा तुकडे. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.